पण आपण थेट जातोय, aditya thackeray बोलतायत.
होऊ देणार नाही.
अरे महाराष्ट्र आपल्या साहेबांचा, आवाज कुणाचा? आदित्य साहेब आगे बढ़ो.
कदाचित त्या फ्लोअर टेस्टसाठी कदाचित त्या फ्लोअर टेस्टसाठी म्हणजे एक फ्लोअर टेस्ट आपली बाहेरची आणि एक फ्लोअर टेस्ट आतली. आर्मी लावू शकतील, सीआरपीएफ लावू शकतील, पॅरामिलिटरीचे जवान लावतील, काही करू शकतात. पण केंद्र सरकारला हे उत्तर द्यायला नुसतं महाराष्ट्राला नाही, देशाला नाही, जगाला लागणार आहे की जे चाललेलं आहे ते लोकशाहीला पकडून आहे का, न्याय प्रक्रियेला पकडून आहे का? जे काही बंड पकडून पुकारून गेलेले होते, जे मोठी नेते मंडळी होती, ज्यांना मान स्वाभिमान इथे अभिमान मिळत होता, मोठी पदं मिळत होती, एवढी सारखं खातं जे नेहमी मुख्यमंत्री, तुम्ही गेल्या पंचवीस तीस पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये बघा, मला वाटत नाही एवढी खातं हे कोणाकडे दुसरीकडे दिलं असेल, हे मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवतात. हे खातं मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना दिलेलं, एमएसआरडीसी सारखं दुसरं खातं त्यांना दिलेलं. पण एवढं जर शूरवीर असतील, एवढे सगळे जर वाघ तिथे बसले असतील, खरी सेना जर ते असतील, का आज काहीतरी नवीन त्यांनी शिवसेना आणि हिंदू सम्राट बाळासाहेबांचं नाव घेण्याचा प्रयत्न केला, ते होऊ शकत नाही, ते होणार नाही, होणे नाही आणि त्या लायकीचे पण नाही आहेत. कारण तुम्हाला सांगतो, जर तशी हिंमत असती तर बंड करायला ते सुरतला गेले असते का? मग मुंबईत सोडा, ठाण्यातच बसले असते ना बंड करायला सुरत. बरं, सुरतवरनं कुठून पळाले, कुठे पळाले? गुवाहाटी. म्हणजे तुम्ही विचार करा, सुरतेच्या दिशेला पळाले, तिथून गुवाहाटीला पळाले. बरं, हे सगळे कुठे चालते? सगळ्या रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता, ठीक आहे. पण तुम्हाला अजून एक सांगतो, तुम्हाला अजून एक सांगतो, ओळखून घ्या हे राजकारण कसं असतं. ठीक आहे, माझं पण नाव आदित्य आहे. आदित्य म्हणजे सूर्य, जिथे नाही तिथे प्रकाश पाडू आपण, रात्रीला दिवस करू. पण तुम्हाला सांगतो, ज्या गुवाहाटीमध्ये गेलेले आहेत तिथे दोन चित्र दिसत आहेत. एक चित्र कुठचं आहे तर आपल्या आमदारांचं आहे, ज्यांना काही लोकांना किडनॅप करून दिलेलं आहे. दोन शूरवीर आपल्याकडे पळून आले परत, कैलाश पाटील आणि नितीन देशमुख, हे दोघं आपल्याकडे आले, ताकद ताकद लावली त्यांनी, लढाई करून परत आले. काही काही लोक बिचारे, आज मी व्हिडिओ बघतो, त्यांचे चेहरे पडलेले आहेत, असं वाटतं दादागिरी केली, धमकी दिलेले आहेत. नाही नाही, काही काही लोक खरोखर फसून गेलेले आहेत, जे पंधरा सोळा टच मध्ये आहेत ते सांगत असतात की असं सांगितलं गेलं की मतदानानंतर गाडीत बसा, जेवणाला देतो आणि तिथून पळवलं. पण जी मंडळी केंद्र सरकारला घाबरून गेलेली आहे, जी मंडळी स्वतःला प्राइस टॅग लावून गेलेली आहे, ते आपले नव्हते आणि कधी होणार पण नाही. त्या मंडळीचं जिथे हॉटेलमध्ये पाहुणचार चाललेला आहे, महापौर ताई किती किती म्हणजे किती अमाप पैसा, चार्टर प्लेनवर पैसा ओतलेला जातोय, हॉटेलवर पैसा फेकला जातोय. मला वाटतं कालच वाचत होतो मी कुठच्या तरी वृत्तपत्रामध्ये की आठ ते नऊ लाख पर डे हे त्यांचं जेवणाचं बिल आहे.
नाही नाही, थांबा थांबा सचिन भाऊ, तुम्ही नुसतं पेढे वाटप विचार करत होता. आठ ते नऊ लाख काय तुम्ही त्यांच्यावर उडवले नाही म्हणून झालं नाही तुमच्या बाजूने. आता मला वाटतं त्या दिवशी ते फक्त गायचे बाकी होते तुम्ही सगळे. पण एका बाजूला आठ ते नऊ लाख मी एका पेपरमध्ये वाचत होतो, काही बातम्यांमध्ये बघत होतो की प्रत्येक दिवशी खाणं उडवले जातात, बाकीचं तर सोडा, जे वाहते ते मी बोलणार नाही तिथे. हॉटेलचं बुकिंग पूर्ण हॉटेल बुक झालं असं मी ऐकलेलं आहे. गाड्या, ताफा, जे काही सिक्युरिटी, बाउन्सर बिन्सर हे सगळं आहे. पण दुसऱ्या बाजूला तिथे लाखो लोक त्या आसाममध्ये पूर परिस्थितीत बुडत आहेत. जर मी त्या राज्याचा मुख्यमंत्री असतो, जरी माझं सरकार दुसऱ्या राज्यात स्थापन होत असतं तरी मी सांगितलं असतं पहिला मला मदत करा, इथे मी हे घेणार नाही कारण माझ्या लोकांना मला मदत करायची आहे. पण काय म्हणजे निर्लज्जपणा किती, ज्या राज्यात पूर आलेला आहे, लाखो लोक संकटात आहेत, जिथे काही लोकांचा जीव जात आहे, तिथे तिथे ह्या गोष्टी अशा करायच्या. आता मला ऐकू येते पुढे गोव्यात नेणार की कुठे नेणार, हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण हे ठरवून आता आपल्याला पुढे जायचं आहे की आता प्रत्येक पुढचं पाऊल आपलं लढायचं असणार आणि जिंकायचं असणार, हा निर्धार करून आपल्याला पुढे जायचं आहे. आमदारांनी कसं बघायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, ज्या मान सन्मानमध्ये, म्हणजे मी पहिल्यांदा मी सकाळी पण बोललोय आपल्या राष्ट्र कार्यकारिणीत, खूप वेळा असं होतं आधीचे जे बंड झालेले आपल्या पक्षात ते विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात जायला होते. कदाचित पहिलं असं उदाहरण असेल जगात जे सत्ताधारी पक्षातून जे सदैव विरोधी पक्षात बसणार आहेत आणि या महाराष्ट्रात त्यांना तिथेच बसवणार आहे, तिथे जायला निघालेले आहेत. आणि विरोधी पक्षात पण नाही, आता आपण डिस्क्वालिफिकेशनची प्रोसेस सुरू केलेली आहे. ह्याला एकच उपाय आहे, ह्याला एकच एकच पर्याय आहे, एक त्या प्रहार पक्षात जा, नाही तर भाजपामध्ये जा, शिवसेनेत. प्रत्येक ठिकाणी आपले उमेदवार तयार आहेत आणि जिंकून द्यायला तयार आहेत. चला, हिंमत आहे ना स्वतः लढायची शिवसेनेसमोर? नाही तुमची नाही, मी त्यांना विचारतोय, नाही तर तुम्ही पण जाल तिथे. हिंमत असेल शिवसेनेसमोर लढायची, खरं बंड पुकारायची, आणि जर असं वाटत असेल त्यांना की ह्यांच्याबरोबर जाऊन चुकी केली, उद्धव साहेबांचं नेतृत्व चुकीचं आहे, आम्ही सगळे जे आहे ते चूक करत आहोत, चला प्रत्येकाने तिकडचे राजीनामा पाठवा आणि पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जावं, आम्ही तयार आहोत. मला माहिती आहे की ह्या रणरागिणी इथे उभे आहेत, प्रचाराला बाहेर पडू देणार नाहीत त्यांना या महाराष्ट्रामध्ये. आहेत काही काही लोक तिकडचे जे आमदार फसलेले आहेत ते मेसेज पाठवतात, त्यांना घेऊ शकतो आपण परत. पण ज्यांनी बंड केलेला आहे, ज्यांनी दगाबाज केलेले, जे दगाबाज आहेत, त्यांना महाराष्ट्रात पुन्हा येणं नाही ही आपण शपथ घेऊन पुढे चाललं पाहिजे. आज कुशलताई, मी महिला आघाडीबरोबर बसलेलो सकाळी, दुपारी आपली जी राष्ट्रीय कार्यकारिणी झाली त्याच्यानंतर श्रद्धा मला वाटतं तुम्ही असा आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटलं आणि मला बरं ह्या गोष्टीचं वाटलं. आणि मी कदाचित उद्धव साहेबांना हेच सांगणार आहे की पुढच्या वेळी जास्तीत जास्त आपले जे आमदार आहेत त्या महिला असायला पाहिजे. नाही म्हणजे आपल्याला पण तिकीट मिळतील, घाबरू नका. मला या महिला आघाडीने सांगितलं. ओ अजय भाऊ, हा हा मला वाटलं की सांगितलं शिर्डीला पण तिथेच तिकीट, वरळीचं काय नाही, ठीक आहे. कोण मला आज महिला आघाडीने हेच सांगितलं, सोप्या भाषेत सांगितलं. त्यांनी सांगितलं आदित्यजी एक गोष्ट आहे, आज त्यांनी जाहीर केलेलं आहे की त्यांना हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि दिघे साहेबांची शिवसेना ही अपेक्षित आहे. जे बंडखोर झालेले आहेत त्यांना समजून देण्याचं जी जबाबदारी आहे ती आपल्यावर आहे. त्यांनी मला एकच सांगितलं महिला आघाडीने की जे बाळासाहेब जसं समजवलं असतं हिंदू सम्राटांनी किंवा दिघे साहेबांनी जसं समजवलं असतं तशी समजवण्याची जबाबदारी ही महिला आघाडीने घेतलेली आहे. आता मला माहित नाही त्याचं काय, म्हणजे मी कधी बघितलेलं नाही. असो, मला वाटतं एकच गोष्ट आपल्याला ठरवायला पाहिजे की हे दगाफटका खूप झाला, हे जे फुटीरवादी आहेत आपल्यातलेच फुटीरवादी आहेत, आपले लोक जे होते ज्यांना आपण मदत केली होती, आपण आपल्या डोक्यावर बसवलेलं, आपण पदं दिलेली, आपण त्यांना मान सन्मान दिलेला, अभिमान त्यांना जो काही होता तो दिलेला, तो तिथे गेल्यानंतर कसं वागवत आहेत हे कैद्यांसारखं, हे तुम्ही चॅनलवर बघायला पाहिजे. काल परवाकडे एक व्हिडिओ फिरतोय, आज एक व्हिडिओ फिरतोय. काही बिचारे आपले आमदार आणि काही जे फुटीरवादी आमदार आहेत त्या सगळ्यांना जे मान पकडतात तसे नेतात, हात पकडून नेतात, जणू काही जेलमध्ये आहेत, कैदी असल्यासारखे एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेतात. आणि हा आपण विचार करायचा की असं जर राजकारणात व्हायला लागलं, लोकशाही अशी चिघळून जायला लागली, तर आपण मतदार म्हणून आणि हे नागरिक म्हणून करणार तरी काय? जागतिक पातळीवर थोडा विचार व्हायला पाहिजे, आपल्या राष्ट्रीय पातळीवर विचार व्हायला पाहिजे. त्या दिवशी ममता दिदी बोललेले आहे, सोनियाजींचा फोन येऊन गेला, पवार साहेब तर खंबीरपणे आपल्या सोबत उभे आहेत आणि प्रत्येक शिवसैनिक हा विचार करत आहे की लोकशाही आपल्या देशामध्ये राहिली आहे की एकोणीसशे तीस एकोणीसशे चाळीस जसं जर्मनीमध्ये नाझी होते तसं काही व्हायला लागलेलं आहे. हा विचार आपण करायला पाहिजे. आणि विचारच नाही तर प्रत्येकाने ठरवायला पाहिजे, प्रत्येकाने निर्धार करायला पाहिजे की आता हा पुढचा लढा, मला माहिती आहे आपण मागचा जो काही बंड होता तो दोन वर्षात संपून टाकला, आज जे होते त्यांचे आपल्याला आठवत सुद्धा नाही, काही काही दिसत सुद्धा नाहीत, नाही म्हणजे समोर दिसत नाही तो.
हे असे जे लोक होते ते गेले. पण आता जे आपल्या समोर थोडं आव्हान देण्याचा प्रयत्न करत आहे, जे इथे राहत पण नाही, जे पळून गेलेले आहेत, त्यांना न घाबरता न भीता या महाराष्ट्रातून पळून लावायचं आहे आणि जिंकणार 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 म्हणजे आपणच जिंकणार हा निर्धार करून निघायचा आहे. तुम्ही सगळे सोबत आहात का? लढायला तयार आहात का? पक्ष कुठचा, रंग कुठचा, निशाणी कुठची? कारण मी एक आता अयोध्येला जाऊन आलो आणि माझा तुम्हाला तिकडचा एक्सपिरियन्स सांगतो. भास्करराव, जेव्हा जेव्हा अयोध्येला गेलेलो आहे काहीतरी पक्षासाठी आणि आपल्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी चांगलं झालेलं आहे. कदाचित हे पण जे झालं ते चांगलं आहे, कारण तरुणांना संधी मिळू शकते. पण एकच सांगतो तुम्हाला की आपलं हिंदुत्व असेल, आपलं राजकारण असेल, ते एका ओळीत आहे. ती ओळ कुठची? आणि अजून एक, रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर विश्वास न जाए और ईमान न जाए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
शिवसेनेचे युवा नेते aditya thackeray यांनी आज शिवसैनिकांना संबोधित करताना बंडखोरांवर जोरदार निशाणा साधला आणि आपण सर्व त्यांना मान सन्मान दिला तरी सुद्धा ते आपल्याला सोडून गेले असं म्हणत त्यांनी बंडखोरांवरती निशाणा साधलेला आहे. आणि aditya thackeray यांनी शिवसैनिकांमध्ये पुन्हा एकदा नवा जोश निर्माण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केल्याचं दिसतंय. शिवसेनेला पुन्हा उभारी देण्यासाठी शिवसेना नेतृत्वाकडून आता प्रयत्नांची शर्थ केली जाते आहे. मुख्यमंत्री uddhav thackeray, शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी गेल्या दोन दिवसामध्ये ज्या प्रकारे बैठकांचा सिलसिला सुरू केलेला आहे त्यात आता aditya thackeray यांनी सुद्धा शिवसैनिकांना वेगवेगळ्या बैठकांना संबोधित करत पक्षावरती पुन्हा एकदा आपली मजबूत पकड बनवण्याचा प्रयत्न केला.